आपल्या कुटुंबाचा वंश चालवण्यासाठी आजही मुलगाच हवा अशी मानसिकता अनेकांमध्ये पाहायला मिळते. मुलाच्या जन्मासाठी अट्टाहास आजही अनेक ठिकाणी आहे, परंतु मुली देखील आपल्या घराचे, कुळाचे नाव मोठं करू शकतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बिहारच्या सारण जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या 7 मुलींनी पोलीस अधिकारी बनून अनोखे उदाहरण ठेवलं आहे. त्यांचं नाव आहे राजकुमार सिंह. सध्या भारतीय समाजातील विविध जुने समज आणि विचार बदलताना दिसत आहेत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बिहारमधील एक शेतकरी कुटुंब यांच्या 7ही मुली सरकारी नोकरी करत आहेत. त्यांच्या पालकांना अपार अभिमान आणि सन्मान मिळवून देत आहेत. राजकुमार सिंह यांना मुलीच्या जन्मानंतर शेजारी, भावकी या अनेकांचं टोमणे खावं लागले. आज मुलींचं यश पाहून लोक त्यांचा आदर करतात. त्यांची मोठी मुलगी राणी कुमारी सिंह ही बिहार पोलीस खात्यात देशाची सेवा करते. दुसरी मुलगी रेणू कुमारी BA पदवीधर आहे. 2008 मध्ये तिची पोलीस खात्यात निवड झाल्यापासून नेपाळच्या सीमेवर ती तैनात आहे. त्यांची तिसरी मुलगी सोनी हिनं देखील मोठ्या बहिणीच्या पावलावर पाऊल ठेवलंय. 2021 मध्ये CRPF मध्ये ती सामील झाली. सध्या दिल्लीमध्ये तिची पोस्टिंग झालेली आहे. चौथी मुलगी प्रीती सिंह ही अविवाहित असून 2015 मध्ये ती बिहारच्या पोलीस खात्यात भरती झाली. ती सध्या बिहारमधील अरवल इथं गुन्हे शाखेत कार्यरत आहे. पिंक सिंह ही पाचवी मुलगी असून 2016 साली बिहार उत्पादन शुल्क विभागात तिची निवड झाली. सहावी मुलगी रिंगा सिंह ही बिहार पोलीस कॉन्स्टेबल खात्यात आहे. 2018 साली तिची निवड झाली. ती सध्या SP ऑफिसमध्ये काम करते. सर्वात लहान मुलगी नन्नी सिंह हिनं मोठ्या बहिणींप्रमाणेच यशाची नवी कहाणी लिहिली. 2018 मध्ये बिहार पोलीस भरती परीक्षेत तिची निवड झाली. सध्या ती GRP Patna इथं काम करते. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.